तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आज गहिनीनाथ गडावर आणि भगवान गडावर, तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता गहिनीनाथ गडावर पोहोचलेलो आहे. त्यानंतर आम्ही सर्वप्रथम देवाला देवासमोर नारळ फोडला, तसंच मंदिरात निघालो. आत मंदिरात आल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटलं. बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर मंदिर आहे. शौर्य आणि शौर्याला खूप आनंद झालेला आहे. ही पाहू शकता तुम्ही, सर्व पादुका आहेत. किती सुंदर गहिनीनाथ गड आहे. त्यानंतर आम्ही आता दर्शन करण्यासाठी आत चाललेलो आहे. तर आम्ही गहिनीनाथ महाराज समाधीचे दर्शन घेतले आणि बघा, असं किती छान आहे गहिनीनाथ महाराज समाधी मंदिर. तर आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही थोडंसं विश्रांती करण्यासाठी या मंदिरातच बसलेलो आहे.
तर नसतं घ्यायचं. तोवर द्यावा सारखंच कळत नाही.
तर आम्ही गहिनीनाथ गडावरून दर्शन घेऊन बाहेर निघालो
मिनिटं.
आणि हा बाहेरचा परिसर आहे. हा काही इथं असं. तर आम्ही आता गहिनीनाथ गडावर दर्शन घेऊन नंतर निघालो आहे भगवान गडावर.
केलाय का रोटी? आठवत नाही काय?
तर भगवान गडला जाताना हे एक व्हिडिओ काढलेला आहे. बघा, रस्त्याचं काम चालू आहे आणि किती घाटातून हा रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. तर आम्ही आता जस्ट पोहोचतच आहे गहिनीनाथ गडावर.
झालं गाडी.
तुम्ही पाहू शकता किती छान बाहेरून बाहेरचेच वातावरण आहे.
तो कुकडून बी येतोय एक रोड.
आत किती सुंदर असेल भगवानगड. तर आम्ही ह्या गाडीतूनच व्हिडिओ काढलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे भगवानगडावर आत दर्शन घेण्यासाठी. वाव, खूप सुंदर असा हा गहिनीनाथ गड आहे.
हम्म.
शौर्याला फिरायचं म्हणलं की खूप आनंद होतो. मग ते कोणत्याही देवाचे दर्शन घ्यायचं म्हणलं तर तिला आनंदच होतो. सर्व हा सर्व व्हिडिओ काढलेला आहे. बघा, सर्व ठिकाण किती छान आहे. पलीकडे एक मंदिर होणार आहे, त्याचं बांधकाम चालू झालेलं आहे.
चला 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 चला.
तर आता आम्ही भगवान बाबा समाधी मंदिर दर्शन घेण्यासाठी आत निघालेलो आहे.
बापा.
जय भगवान.
कुठून तिकडून जायचं का?
काय माहिती बाबा.
बोलतो इकडून फिरून. इथं पहिले बघ.
पप्पाच्या मागं पळ, पप्पाच्या मागं पळ, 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 पप्पाच्या मागं पळ, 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 पळ.
तर आम्ही आज जाऊन भगवान गडावर समाधी मंदिराचं दर्शन घेतलं
देव बाप्पा इथं.
आणि आत आत पाहू शकता असा ही गड आहे. आतून किती छान बांधकाम केलेलं आहे.
तर इथं महिला खूप आनंदित आहेत आणि त्यांचा फुगडी खेळण्याचा कार्यक्रम चालूच आहे. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि हा बाहेरचा परिसर आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, किती छान आहे. लहान मुलांना खरंच खूप आनंद होतो. शौर्या आणि तिचे पप्पा चालत आहेत पुढे. शौर्याला इथे फोटो काढू वाटत आहेत आणि शौर्या पप्पाला म्हणते, पप्पा माझा फोटो काढा. त्यानंतर शौर्याचा पळताना हा एक व्हिडिओ काढला. आतून किती छान वाटते बघा तुम्ही हा व्हिडिओ काढल्यानंतर.
तिथं फोटो कसला आलेत बघ की.
शेवटपर्यंत.